पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली येथे 15 जुलै रोजी लखन जगताप व त्यांची आई सुरेखा जगताप यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या घटनेला 20 दिवस उलटून गेले तरी पोलिसांना तपास लावण्यात यश आलेले नाही.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
आता या प्रकरणाचा तपास लावण्यासाठी नूतन पोलीस उपअधीक्षक IPS अधिकारी प्रशांत डगळे हे कसोशीने प्रयत्न करतील आणि या गुन्ह्याचा तपास लावण्यासोबतच पंढरपूर शहर व तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी व गुन्हेगारांवर खाकीचा वचक बसविण्यासाठी विशेष प्रयत्न करतील, अशी अपेक्षा पंढरपूरकरांमधून व्यक्त होत आहे. पंढरपुरातील कुंभार गल्ली येथे 15 जुलै रोजी रात्री लखन जगताप व त्यांची आई सुरेखा जगताप यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी शहर पोलिसांनी विविध ठिकाणी 50 पथके पाठविली आहेत. CCTV कॅमेरे तपासणी करण्यात आले आहेत. अनेकांची चौकशी करण्यात आली आहे. तरीही गेले 20 दिवस झाले या प्रकरणाचा तपास लागू शकत नाही. पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांची बदली झाली असून त्या ठिकाणी आता पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून IPS अधिकारी प्रशांत डगळे यांनी कारभार स्वीकारला आहे. डगळे यांनी दुहेरी खून प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीने करून याचा उलगडा करावा, अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे.